मेहकर व लोणार या दोन तालुक्यात अनुक्रमे ब्याण्णव व पासष्ट अशा सुमारे दीडशे गावांमध्ये जलजीवन योजनेअंतर्गत कामे सुरू आहेत. या जलजीवन योजनेच्या कामात प्रचंड अनियमितता दिसून येत आहेत. या संदर्भात माझ्याकडे तोंडी तसेच लेखी स्वरूपात अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. जलजीवनाची कामे न झाल्याने अथवा झालेली कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची असल्यामुळे जनतेमध्ये प्रचंड आक्रोश व संताप व्यक्त होत आहे. तरी दोन्ही तालुक्यात चालू व अर्धवट अवस्थेत असलेल्या जलजीवन योजनेच्या कामांची चौकशी त्रयस्थ यंत्रणेमार्फत करण्यात यावी व याबाबतचा चौकशी अहवाल मला अवगत करण्यात यावा, अशी मागणी आमदार सिद्धार्थ खरात यांनी राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे केली आहे.
नाही, हेही नाही, तेही नाही, कोणतीच जी काही पाण्याची सुविधा या गावकऱ्यांना नाही. आणि म्हणून याच्यामध्ये आता मी प्रत्यक्ष लक्ष घातलेलं आहे. या गावाला मांडवा असेल, मोहना असेल, पारखेड असेल, आणखी नायगाव देशमुख असेल, असे जे सात आठ गाव आहेत त्या गावांना पाण्याचं जे दुर्भिक्ष आहे एकूणच मतदारसंघामध्ये, पण त्यातल्या त्यात या भागामध्ये अधिकच दिसत आहे, ते लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्राथम्यानं पुढाकार घेतो आहे. अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.